शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये कालपासून बऱ्याच साऱ्या कंपन्या ऍड झाल्या. काल ज्या कंपन्या ऍड झाल्या त्या सर्व नवीन कंपन्या होत्या. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर जे जे मेंबर ऍड आहेत त्यांना आपण सर्वांना सांगितलं होते की यामधील कोणतीही कंपनी निवडू नका. आता जे ऍड नव्हते त्यांनी काल घाई गडबडीत कंपनी निवडल्या आहेत, त्यांना तो तोटा झालाय. जे आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये ऍड होते त्यांनी सकाळी सर्वांनी ओसवाल कंपनी निवडली. ओसवाल कंपनी टॉपची कंपनी, काही प्रॉब्लेम नाही. पण अजूनही बऱ्याच साऱ्या लोकांना जे शक्ती असेल, जैन असेल, GK असेल, Crompton असेल, इकोजेन असेल, CRS असेल, यासारख्या कंपन्या निवडायच्या आहेत. या कंपन्या कधी ऍड होणार आहेत? त्याचप्रमाणे सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यांनी पेमेंट केलं आहे, त्यानंतर पेमेंट केलं आहे, त्यांच्यासाठी कंपन्या कधी ऍड होणार आहेत? अजूनही बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये कंपन्या दाखवत नाहीत, त्या जिल्ह्यामध्ये कंपन्या कधी दाखवणार आहेत? ही सर्व माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला टप्प्याटप्प्याने माहिती जशी आपल्याकडे माहिती येत आहे तशी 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 आपण मेंबरशिप ग्रुपमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यांनी ज्यांनी अजून आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला, या ठिकाणी नंबर आहे, व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा. खूप सारे लोक कॉल करत असतात, कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही. सर्वांचे एवढे कॉल येतात की सर्वांचे कॉल रिसीव्ह करणं शक्य होत नाही. त्यामुळं फक्त आणि फक्त मेसेज करा आणि ग्रुपला ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. एवढे मेसेज येतात, हाय करून फक्त लोक मेसेज सोडून देत असतात, पण ते ग्रुपमध्ये आपले मेसेज पडून राहतात, व्हॉट्सअपमध्ये मेसेज पडून राहतात. ग्रुप जॉईन ज्यांना करायचं आहे, मेंबरशिप ग्रुप या ठिकाणी नंबर आहे, ज्यांना जॉईन करायचं असेल त्यांनी फक्त मेसेज करा. 100% रिझल्ट आहे. नॉमिनल चार्जेस आहे, चार्जेस पे करावे लागते आपले मेंबरशिप घेण्यासाठी. तो चार्जेस ज्यांना पे करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करायचा आहे, आपली कोणालाही जबरदस्ती नाही. आपण ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला जी हवी ती 100% कंपनी निवडून देण्याचा प्रयत्न करत असतो. जे जे आपल्या ग्रुपला ऍड आहेत त्यांना माहीत आहे की आपण बोलल्याप्रमाणे त्यावेळेस कंपन्या ऍड होत्यातच, काही विषय नाही. तर ग्रुप जॉईन करून ठेवा. जर तुम्ही सप्टेंबर किंवा कंपनी दाखवत नसेल, तुमच्या जिल्ह्यामध्ये दाखवत नसेल किंवा अजून कंपनी निवडायची राहिली असेल किंवा इतर काही कारण असेल तर आपण ग्रुप जॉईन करून ठेवू शकता. 100% तुम्हाला याबद्दल माहिती भेटू शकते. एवढं सांगायचं उद्दिष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून. कॉल करू नका आणि कंपनीच्या विषयी सोडून किंवा काही काही लोक भरपूर वेळा मी ग्रुपवर पण मेसेज केले आहेत की सप्टेंबरसाठी अजून फिक्स डेट आलेली नाही, तर भरपूर लोक सप्टेंबर पेमेंट केलं आहे, कंपनी कधी ऍड होणार? तर लक्षात घ्या, सर्वांनाच मेसेजचा रिप्लाय देणं शक्य होत नाही. भरपूर शेकडो मेसेज पडलेले असतात, सर्वांचे मेसेज देणं शक्य होत नाही. त्यामुळे काही जण नाराज होतात की सर आमच्या मेसेजचा रिप्लाय येत नाही. तर तुम्ही पण ध्यानात घ्या की सर्वांचे रिप्लाय देणं शक्य होत नाही. आपण जी काही अपडेट असतो आपल्या मेंबरशिप ग्रुपवर 100% खरे आणि खात्रीशीर अपडेट देत असतो. आपण सर्वात आधी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सांगितलं होतं की या महिन्याच्या एंडिंगला कंपन्या ऍड होणार. कोणीही कंपनीबद्दल काय बोलत नव्हतं त्यावेळेस आपण सांगितलं होतं. त्याची आपले मेंबरशिप ग्रुप तुम्हाला खूप फायदेशीर होऊ शकतो, जॉईन करून ठेवा. इतर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत.